नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो कुरुलला. कुरुलला आलतो आपण. इथं बघा, कृषीराज पोल्ट्री फार्म आहे, सर्व्हिसेस आहे. म्हणजे त्यांच्याकडं कोंबड्या पण आहेत आणि हो का, त्यांच्याकडे हा पण त्यांचा मोठा प्लांट आहे. त्यांचं गोडाऊन सेक्शन आहे, हे त्यांचं ऑफिस आहे. म्हणजे त्यांच्याकडं कावेरी वगैरे या जातीच्या कोंबड्या मिळतात. परत त्याच्या कोंबडीची म्हणजे भांडी असतात ती सुद्धा मिळतात. मग आता आम्ही आतमध्ये चाललो होतो बघायला. इकडून या, इकडून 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 मधून चला. हो का, तुम्हाला दाखवतो आतमधनं कसं आहे आम्ही. हा बघा मित्रांनो, असा कोंबड्यांचा प्लांट आहे. हो का, कावेरी जातीच्या कोंबड्या हा बघा, मस्त खूप मोठा प्लांट आहे. जवळजवळ 3-4 हजार कोंबड्या असतील. हा बघा, कॅरेट ठेवलं, कॅरेटमध्ये खोराक ठेवलेला आहे. हे बघा, मस्तपैकी आहे. ते कॅरेट ठेवलेत त्यांनी मग कोंबड्यांना खायला किंवा अंडी घालायला पण असतील कॅरेट. हे ही भांडी पण त्यांनी अडकवली इथं. म्हणजे खूप खूप अत्याधुनिक असा प्लांट आहे हा कृषिराज पोल्ट्री फार्म. हो, किती मस्त कोंबड्या आहेत, मोठ्या मोठ्या कोंबड्यात. मस्त माल बघा कसं, खूप मोठा कोंबड्या आहेत. हे बघा कसं, बघा तुम्हाला दिसतंय का बघा मित्रांनो.